माजी राज्यमंत्री व आमदार रणजित कांबळे यांचा वाढदिवस कृषी उत्पन्न बाजार समिती नवीन यार्डमध्ये साजरा करण्यात आला. या प्रसंगी शेतकरी वेटिंग हॉल, ज्याची अंदाजित किंमत 11,90,000 असून त्याचे भूमिपूजन वर्धा जिल्हा काँग्रेस अध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्या हस्ते बाजार समितीचे सभापती मनोज वसू यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. यावेळी जिल्हा काँग्रेसचे रमेश सावरकर, सुशील तिवारी, माजी नगराध्यक्ष मनीष साहू, भगवान ठाकूर, सुरेश देवतळे, प्रमोद वंजारी गायधने, संजय बोबडे, मिलिंद ठोंबरे, अनिल नाहाटा, बहादूर चौधरी, सुनील ब्राह्मणकर, रंजना पवार आदींच्या उपस्थितीने संपन्न झाला. यावेळी बाजार समितीचे सभापती मनोज वसू यांनी शुभेच्छापर विचार व्यक्त करताना सांगितले की शेतकरी बांधव खऱ्या अर्थाने कृषी उत्पन्न बाजार समितीचे मालक असून जेव्हा ते बाजार समितीला आपल्या शेतातील माल विकण्यासाठी ग्रामीण भागातून घेऊन येतात तेव्हा त्यांच्या मालाचा सौदा झाल्यापर्यंत त्यांना विश्रांती करता यावी या संकल्पनेतून पुलगाव देवळी बाजार समितीच्या नवीन यार्डमध्ये 11.90 लक्ष रुपये खर्च करून शेड बांधण्याचे निर्णय सर्व संचालक मंडळाने घेतले असून माजी राज्यमंत्री व वर्तमान कर्तव्यदक्ष आमदार रणजित कांबळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून संपन्न करण्यात आले आहे. मनोज चांदूरकरने भूमिपूजन करत म्हटले की शेतकऱ्याची सुरक्षा व विश्रांतीकरिता बांधले जाणारे शेड हे शेतकऱ्यांच्या मनात आपुलकीची भावना निर्माण करणारे असून त्यांचा लाभ त्यांना या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निःशुल्क घेता येईल, ही आनंदाची बातमी आहे. यावेळी त्यांनी सर्व संचालकांना पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. रमेश सावरकर व अन्य मान्यवरांचे सुद्धा यावेळी मार्गदर्शनपर भाषण झाले. शेवटी केक कापून आमदार रणजित कांबळे यांचा वाढदिवस साजरा करून उपस्थित लोकांनी एकमेकास शुभेच्छा दिल्या. अश्विन शहा, vidarbha news, Pulgaon.